नगर शहरामध्ये मागील काही महिन्यांपासून जातीय तणावाचे बरेचसे प्रकार घडलेले आहेत. यामागं सोशल मीडियावर मजकूर टाकून विशेषतः तरुणांना भडकून देण्याचं हे प्रकार एका विशिष्ट टोळीकडून एका विशिष्ट पॅटर्न थ्रू हे दिलं जात आहे. हा टास्क त्यांच्याकडून कशा पद्धतीने पद्धतशीरपणे होईल आणि या शहराची शांतता भंग कशी होईल यासाठी एक प्री प्लॅन्ड अशा प्रकारचं एक कारस्थान या नगर शहरामध्ये घडतंय. कालसुद्धा आपण जर बघितलं, दोन तीन दिवसापासून फलक लावले गेले होते. दरवर्षी दुर्गा दौड ही जी आपल्या शहरामध्ये ही घडती, त्या माध्यमातून बारातोटी कारंजा परिसरामध्ये रांगोळीच्या कारणानं एक प्रकारची एक अशी घटना घडली की ज्याच्यामध्ये धार्मिक भावना कशा पद्धतीने दुखावल्या जातील याच्यासाठी एक प्रकार असा घडवला गेला. आणि त्यानंतर आपण जर सकाळी बघितलं, त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे जे प्रेषित धर्मगुरू आहेत मोहम्मद पैगंबर यांच्या नावाचं जे I love Mohammed हे पायदळी तुडवण्याचं सदर जो आरोपी धरला गेला आणि बाकीचे पण काही आहेत त्यांच्याकडून हा प्रकार घडला घडवला गेला. आणि त्यानंतर कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर मुस्लिम समाजाचे काही तरुण गेले. त्याच्यानंतर त्यांनी या सदरच्या आरोपीला अटक करावी अशा प्रकारे मागणी केली. आरोपीला अटक झाली. त्यानंतर तिथं देखील कर्ज कर्जतचा एक तरुण तिथं मोबाईलद्वारे एक व्हिडिओ काढत असताना त्याच्यावर संबंधित तरुणांनी हल्ला केला. त्याच्यानंतर पोलिसांना बळाचा वापर करून कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर लाठीचार्ज करण्याचा प्रसंग आपण सगळ्यांनी माध्यमांद्वारे बघितलेला आहे. ही प्रकार गेल्या डिसेंबर महिन्यापासून, मागच्या वर्षापासून या शहरामध्ये सातत्याने हे एपिसोड्स घडत आहेत. आपण जर बघितलं, या सगळ्या प्रकरणांमध्ये मागच्या काही घटना बघितल्या तर जी दर्गा तोडण्यात आली, त्याच्यानंतर कोटल्याचं प्रकरण, गोमांस तिथं टाकण्याचा एक प्रकार घडला.
असे प्रीप्लॅन्ड असे सातत्याने काही गोष्टी घडत आहेत. पोलीस प्रशासनाने याचा खऱ्या अर्थाने खोलात जाऊन याची चौकशी करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. हे नेमकी कोण करतंय? ही या शहराची एक शांतताप्रिय शहर, हे दोन हजार पंधरा पर्यंत हे शांतताप्रिय शहर होतं आणि त्याच्यानंतर ही शांतता कशी बिघडेल याच्यासाठी हे काम केलं जातंय. पावसाने थैमान घातलेलं या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण बघतोय. काल जर बघितलं तर सीना नदीचं एक मोठा पूर, लोक बऱ्याच जुन्या मंडळींनी सांगितलं की तीस वर्षापूर्वी, तीस पस्तीस वर्षापूर्वी असा नगर शहरावर अशी वेळ आली होती. आणि काल जर बघितलं तर अनेक गोरगरिबांच्या घरांमध्ये हे पाणी शिरलं. ते पाणी आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाने दिवस रात्र त्या ठिकाणी मेहनत घेऊन त्याच्यामध्ये ही पूर नियंत्रित स्थिती ही नियंत्रित आणण्यासाठी काम केलं. परंतु हे उद्भवलंय का, हे मूळ प्रश्न खऱ्या अर्थाने नेप्ती नाक्याचा जो पूल आहे, दोन वर्ष झाली आज त्याला, त्याचा नारळ फोडला, त्याच्यानंतर काय झालं आपण बघतोय. एका वर्षामध्ये दोन वेळा अशी परिस्थिती झाली की कल्याण रोडचे जे नागरिक आहेत, शिवाजीनगर भाग असेल, आदर्श नगर असेल किंवा कल्याण रोडचा परिसर, त्या नागरिकांचा आणि अहिल्यानगर शहराचा नालेगावपासून हा संपर्क तुटला. याच्यामध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, याच्यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलांचं नुकसान झालं, महिला ज्या जॉबसाठी जातात त्यांच्या उपजीविकेसाठी त्यांचं नुकसान झालं, ज्येष्ठ नागरिकांना ज्यांना हॉस्पिटलमध्ये तपासायला जाय जायचं होतं त्यांचं नुकसान झालं. आणि हे जर खरे जर आपण जर बघितली ही परिस्थिती की मूळ प्रश्न जे आहेत, मागं देखील आम्ही आंदोलन केलं, याच्यामध्ये अजूनही महानगरपालिका प्रशासन सांगतं की कचऱ्याचा प्रश्न हे टेंडरला आहे. असं नेमकी कुठलं टेंडर आहे? आणि एक ठराविक टेंडर ते एका वेळेच्या मर्यादेमध्ये हे टेंडर ओपन होतात, क्लोज होतात, वर्क ऑर्डर होती आणि दिली जाते. मग कचऱ्याच्या टेंडरमध्ये याच्यामध्ये कुणाची नेमकी मलई अडकलेली आहे, कुणाला एक पाहिजे तसा हिस्सा मिळतोय का नाही, याच्यासाठी हे टेंडर अडकवलं जात आहे का? आणि हा सगळा दुर्गंधी पसरलेले, आजार पसरलेले आहेत, साथीरोगीचे प्रमाण वाढलेले आहेत. आणि तुम्ही जर बघता हे सगळं तरुणांना याच्यामध्ये भडकून देणं, उत्तेजित असणारे असे विधानं करणं, आणि त्याच्यामध्ये एक शांतताप्रिय असणारं आपलं शहर आज महाराष्ट्रामध्ये बदनामी आणि कलंक, मला वाईट वाटतं. मी आज परत एकदा सांगतो, मी ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी राजकीय याच्यामधून विधान करत नाहीये, मी वस्तुस्थिती ही जी काही आहे ती मांडतोय. आजही देखील लाठीचार्ज होऊन काही तरुणांनी, काहीच तरुण आणि दोन्ही समाजाचे, तुम्ही लक्षात घ्या हे एपिसोड्स, हिंदू समाजामध्ये देखील अशा काही प्रवृत्ती आहेत आणि मुस्लिम समाजामध्ये पण काही प्रवृत्ती आहेत. मला असं वाटतं मागचं पोलीस प्रशासनामध्ये देखील तीच लिस्ट होती. पोलिसांची जी गोपनीय कक्ष आहे, या गोपनीय कक्षाकडं ही सगळ्यांची नावं असतात, परंतु ठराविक जणांवर सत्तेचा वापर करून मोक्का काढला जातो, ताबडतोब त्या ठिकाणी अटक केली जाते. ज्यांचा आवाज आहे सत्तेच्या विरोधामध्ये त्यांचा आवाज कसा दाबायचा, तर खोटा गुन्हा दाखल करायचा. आधीच फिर्याद टाईप केलेली असती, त्याच्यानंतर त्यांना उचलण्यासाठी एक पथक ताबडतोब जातं, पथक उचलतं. हे आपण हे बघितलेलं आहे. जेल सुद्धा किरण काळेंनी भोगलं, विक्रम राठोड अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, मागे देखील प्रकार आहेत, माझ्यावर देखील कसं प्रकरण रंगवलं हे देखील आपण बघितलेलं आहे. परंतु सत्तेचा एवढा वापर लोकप्रतिनिधींनी करावा हे, आणि याच्या माध्यमातून एक शहर ज्याच्यामध्ये आपल्याला एकोपा साधता येऊ शकतो याच्यासाठी ही खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे. ही घटना घडल्यानंतर कोटला परिसरातून संभाजीनगरचा रस्ता असेल, अरणगाव रोडवरचा रस्ता असेल, पुण्या मार्गेला काही शाळा आहेत, अक्षरशः काही शाळांनी ही घटना घडल्यानंतर शाळा लवकर सोडण्यासाठी त्यांचे आदेश दिले, कारण स्कूलच्या बसेसमधून व्हॅनमध्ये हे मुलांना त्यांच्या घरी जावं लागतं. याची काळजी, ह्या ज्या प्रवृत्त्या सगळ्या आहेत, ह्या प्रवृत्तींचा जो मास्टरमाइंड आहे, ज्यांना हे घडवायचं आहे निवडणुकीच्या तोंडावर, आणि आता कुठंतरी वाटतंय की जसं मूलभूत ज्या लोकांचे प्रश्न आहेत, पावसाचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, अतिक्रमणाचा प्रश्न पुढे केला जातो, हे सगळे प्रश्नांपासून नागरिकांना दूर ठेवायचं, ज्यांचा आवाज ज्यांना व्यक्त करायचा आहे त्यांची कुठेतरी आर्थिक कोंडी करायची, व्यवसायामध्ये त्यांना अडचणीत आणायचं, गुन्हा दाखल व्हायच्या धमक्या द्यायच्या, हे अशा प्रकारचे एक हुकुमशाही याला आता मुळं फुटतात आहे आणि निश्चित प्रकारे या शहराचं भवितव्य हे अंधारात चाललेलं आहे. मला या द्वारे एक समस्त नगरकरांना विनंतीपूर्वक एक अपील करायचं आहे, त्या विचारवंतांना अपील करायचं आहे जे एक अतिशय या शहराच्या भल्यासाठी भल्यासाठी लिखाण करतात, या शहराचं चांगलं व्हावं यासाठी पुढाकार घेतात, चळवळीमध्ये काम करतात, ज्यांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन मिळतं. मागं सावेडी उपनगरामध्ये काही संघटनांनी आणि त्याच्यामध्ये बहुतांश महिला होत्या, स्वच्छतेसाठी त्यांनी जागरूकता व्हावी याच्यासाठी एक मार्च काढला. मध्यंतरी एका कट्ट्यावर काही विचारवंत बसले होते आणि या शहराच्या भल्यासाठी काहीतरी करायचे, परंतु काही जणांना फोन गेले. ही माझी अधिकृत माहिती आहे की तुम्हाला काही वाटत असेल तुम्ही आम्हाला भेटा, परंतु काही अशी ऍक्टिव्हिटी घेऊ नका ज्याच्यामध्ये कुणीतरी आमचा नेता नाराज होईल. हे असे प्रकार ह्या शहराच्या चांगल्यासाठी नाही. महाराष्ट्रामध्ये मला नगरकर माफ करतील, परंतु आपल्या शहरात ह्या सातत्याने होणाऱ्या घटनांमुळं बदनामीकडं आपण आपलं नाव स्वतःचं लावून घेत आहोत. चांगलं शहर आहे, शांतता प्रिय शहर आहे, बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडतात. आज खेळाडूंचा विचार करा, आज एखाद्या बापाला त्याच्या लेकीला घेऊन बाजारपेठेत जाता येत नाही, आज एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला संध्याकाळचं बाहेर हिंडणं त्याचं कठीण झालंय. हे फक्त केवळ मतांसाठी, राजकारणासाठी का निवडणुकांसाठी त्यांनी पण जाहीर करावं. फक्त नारळ फोडून विकासाच्या गप्पा मारून हे सगळं काही याची सोल्युशन साधता येणार नाही, असं होणार नाही. याला खऱ्या अर्थाने समाजामध्ये आज मी जसं एक विनंतीपूर्वक अपील करतो, आव्हान करतो, चांगल्या लोकांनी पुढे यावं, यासाठी बोलावं आणि त्यांना संरक्षण देण्याचं काम आम्ही करू. खासदार निलेश लंके करतील, राज्याच्या युवा नेतृत्व रोहित दादा करतील, त्यांच्याशी देखील संपर्क साधलेला आहे. माननीय सोमनाथ घारगे साहेबांनी, एस पी साहेबांनी आज देखील भूमिका सांगितली की कठोरातली कठोर शिक्षा, याच्यामध्ये जे आरोपी आहेत या संबंधितले ते डिटेन करू आम्ही. काही फलक लावलेले आहेत, ते फलक एकाच ठिकाणाचे नाही लावलेले, मला असं वाटतं बोरुडगाव देखील तपासावं, तिथं देखील काही फलक लावलेले आहेत.
आणि हे फलक काढून घेण्यासाठी मी एस पी साहेबांना विनंती करेन की ताबडतोब हे फलक काढून घेण्यात यावेत, कारण पोलीस प्रशासनाचं गोपनीय कक्ष हे खूप सतर्कतेने आणि त्यांचा एक आदर्श असं म्हणावं हे काम आपण एस पी साहेबांनी ज्यावेळेसपासून चार्ज घेतला ते आपण बघितलेलं आहे. परंतु एकच अपेक्षा आहे आता एस पी साहेबांकडून, ह्या ज्या प्रवृत्ती आहेत, सामाजिक वि समाज विघातक जे लोक आहेत, ह्या प्रवृत्त्यांना आपल्याला हे माहीत असल्या कारणाने यांना सगळ्यांना एक समज द्यावी. मुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, त्या सगळ्यांनी नगरमध्ये लक्ष घालावे. कारण आता महानगरपालिकेच्या माध्यमातून ह्या नेत्यांना सगळ्यांना कुणा ना कुणाला यावंच लागणार आहे प्रचारासाठी. त्यावेळेस देखील ही पार्श्वभूमी त्यांच्या समोर राहीलच. त्यावेळेस देखील लोक विचारतील की तुमच्या नगरसेवकांना आम्ही निवडून देण्या कसं निवडून द्यावं, कारण लोक भयभीत झालेले आहेत. आज बाजारपेठा आहेत, करोडोंचं कर्ज काढतं, लाखोंचं कर्ज काढून ते देखील गरीब गोरगरीब त्यांच्यामध्ये दुकानात कामाला असतात, त्यांची उपजीविका त्याच्यावर आहे. आधीच कापड बाजार किंवा बाकीची बाजारपेठ असेल, म्हणजे अतिशयोक्ती सांगत नाही, परंतु मरगळ आलेली आहेत बाजारपेठेमध्ये. आज आपण जाऊन बघावं, याच्यामध्ये बाजारपेठा बऱ्याचशा मोकळ्या आहेत. दसरा दोन दिवसावर आहे, पुढं दिवाळी आहे, कसं नुकसान सहन करतात हे व्यापारी, यांच्याशी आधी संवाद साधावा. मागं देखील यामध्ये मी ठामपणे सांगतो, मागं देखील आम्ही भूमिका घेतलेली, जिथं अन्याय आहे, हिंदू असो मुस्लिम असो, सांगायला या ठिकाणी प्रामुख्याने मी या ठिकाणी सांगतो, या शहराचे माजी आमदार हिंदू हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड साहेब यांनी पंचवीस वर्ष प्र-, प्रतिनिधित्व केलं. कट्टर हिंदुत्व असणारे लोक त्यांच्यासोबत होते. हिंदुत्वाच्या याच्यात मुशीत घडलेले, त्यांच्या मुशीत घडलेले काही कार्यकर्ते जर असतील, परंतु सर्वसामान्यांना त्रास होईल, गोरगरिबांना त्रास होईल अशा प्रकारचं राजकारण अनिल भैया राठोड साहेबांनी केलं नाही. त्यामुळं परत एकदा विनंती करतो, ह्या सदरच्या सगळ्या घटनांमध्ये याच्यामध्ये जर मागच्याही घटना बघितल्या, त्या आरोपी पकडले जातात, त्याच्यानंतर त्यांना काय ट्रीटमेंट दिली जाते, व्ही I P treatment आहे का खरंच आरोपीची ट्रीटमेंट आहे, हे सुद्धा आम्ही बाहेर काढू. परंतु या सगळ्या गोष्टींनी काही साध्य होणार नाही. राजकारण कृपया करून या चांगल्या जिथं प्रेम सद्भावना आहे अशा सगळे लोक इथं गुन्ह्या गोविंदाने राहतात. कृपया करून ज्यांना घाणेरडं राजकारण करायचं आहे याच्यामधून त्यांनी कृपा करून या शहराच्या नागरिकांच्या वतीने, नगरकरांच्या वतीने मी विनंती करतो की थांबवावं. बाहेरचे लोक येतील, विधानं करतील, त्यांची पोळी भाजून घेतील आणि निघून जातील. परंतु विशेषतः माझ्या तरुण मित्रांना मला सांगायचं आहे, या सगळ्या गोष्टींपासून आपण सावध राहा, सावधगिरी बाळगा. आपण निश्चित प्रकारे या चांगल्या शहरात चांगल्या लोकांसाठी, सगळ्यांसाठी खूप चांगले कामं करू, या शहराच्या विकासासाठी चांगले काम करू. आमचं देखील काही चुकत असलं तरी देखील आम्ही तुम्ही आम्हाला कळवावं. निश्चित प्रकारे याच्यामध्ये आमची भूमिका ही सगळ्यांना घेऊन जाण्याची आहे. चांगला एकोपा या शहरामध्ये राहावा अशी मी याद्वारे विनंती करतो.
तुम्ही म्हणाले की या सगळ्या प्रवृत्तींचा मास्टर माइंड एक आहे. ही मूलभूत जे प्रश्न आहेत त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी हा सगळा प्रकार केला जातो. नेमकं तुमचा रोख कोणाकडे आहे? कोणाबद्दल?
काय आहे, सत्ता आहे महायुतीची, सत्तेतले लोकप्रतिनिधी यांचं या सगळ्या शहराच्या व्यवस्थेवर, जिल्ह्याच्या व्यवस्थेवर नियंत्रण असलं पाहिजे. या मागं सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्याला या शहरासाठी काय पाहिजे असे खूप मोठ्या अजेंडा त्या ठिकाणी सादर केला गेला. परंतु आता काय असं घडतं या शहरामध्ये आठ महिन्यापासून की लोक फार घाबरलेले आहेत, लोकांना बाहेर फिरणं मुश्किल झालंय आणि त्याच्यामुळं ही जबाबदारी त्यांच्यावर आहे.
नेमकी आता राष्ट्रवादीची भूमिका काय असणार?
भूमिका हीच आहे, आम्ही तेच विनंती करतो या पत्रकार परिषदद्वारे की याच्यामध्ये सगळ्यांनी शांत राहावं. हे असं सोशल मीडियाच्या माध्यमांद्वारे आपण स्वतःला म्हणजे कुणीही याच्यामध्ये अडकलं जाणार आहे. काही आपण लिहिलं, पोलीस प्रशासनाचं याच्याकडे लक्ष असतं, कोण काय करतंय त्याच्यामध्ये लक्ष असतं, पण ठराविक जणांना डिटेन करून त्याच्यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करून सत्तेचा बळावर सत्तेचा गैरवापर करून पोलीस प्रशासनावर प्रचंड दबाव असतो, पण ठराविक आरोपी धरले जातात. माझं तेच म्हणणं होतं प्रशासनाकडं, आम्ही सुद्धा साहेबांना भेटणार आहोत, एस पी साहेबांना, आम्ही ते राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कळू, या सगळ्या आरोपींची लिस्ट आहे, यांच्यावर सगळे गुन्हे दाखल आहेत. हे नेमकी काय करतात दिवसभर रात्रभर ह्याचं कडे तपासावं, हे नेमकी काय प्लॅनिंग करतात, कारण मागचे पार्श्वभूमी असलेले गुंड हे दिसत नाहीये, ते पडद्याच्या आड आहेत का, हे सुद्धा तपासावं.
आज जी पूर परिस्थिती निर्माण झाली संदर्भात आमदारांचा असं म्हणणं होतं, दोन हजार अठरा साली की पूर संदर्भात जे अतिक्रमण काढण्याचा जो निर्णय झाला, त्यावेळेस जे देवडे जिल्हाधिकारी होते त्यांनी ती तयारी सुरू केली होती. त्यावेळेस काही जे व्यावसायिक आहेत, जे राजकारणी आहेत, ते न्यायालयात गेले आणि त्याच्यामुळे ती स्थगिती आहे. त्यांचा रोख एकंदरीत विरोधक राजकारण्यांकडे होता, त्यांच्यामुळे स्थगिती आहे. त्याच्यामुळं मग ते अतिक्रमण थांबलं गेलं. त्यामुळं त्या राजकारण्यांमुळं नगर नगरनिमित्तीच धरलं जातं. त्यांचा रोख कुणाकडे होता आणि याच्या मागं नेमकं काय कारण आहे की नेमकं कोणामुळे हे अतिक्रमण थांबलं गेलं आहे?
आपण बघितलं तर मागं देखील राष्ट्रवादीकाँग्रेस पक्षाने, शरदचंद्र पवार पक्षाने आम्ही निवेदनं देऊन आयुक्तांची भेट घेतली होती. आपल्याला अतिक्रमण काढायचंय तर शहराचा नकाशा आपल्या समोर असतो, अतिक्रमण विभागाचे प्रमुख आपल्या समोर आपल्याशी बोलू शकतात, त्यांना सूचना आपण देऊ शकतात, आदेश देऊ शकतात. फक्त ठराविक ठिकाणाचंच अतिक्रमण आपण बघितलं ते काढलं गेलं. मग जिथं सीना नदीचं पात्र आहे, जिथं ओढे नाले आहेत, तिथला गाळ नीट साफ केला असता, तिथं थोडा कमी कमी भ्रष्टाचार झाला असता. मला असं वाटतं त्यांचं प्रश्नाचं उत्तर ते आयुक्त चांगल्या प्रकारे देतील.
इतक्या मोठ्या प्रमाणात पूर येतोय, नागरिकांच्या घरात पाणी जातंय, हे सगळं अनधिकृत अतिक्रमणाचा परिणाम पाहायला मिळतोय. काय सांगा?
मी तेच सांगितलं, याच्यामध्ये अतिक्रमण आपल्याला कसं काढायचं, कुठलं काढायचं, ते सर्व समावेशक असावं. ही भूमिका आयुक्तांनी कुठंतरी फक्त एखाद्या दुसऱ्याच्या याच्यावर अवलंबून आणि तसा एखादा आदेश पारित करावा, तशा सूचना प्रशासनाला द्यावे, ही अशा प्रकारचं अपेक्षित हे क्लास वन अधिकारी आयुक्त साहेबांकडून ही भूमिका आम्हाला मान्य नाही. आम्ही म्हणत नाही की आमच्याकडं आमचं तिकडं आहे, आम्ही तिकडं वावरतो बालिकाश्रम रोडला, आम्ही सावेडीमध्ये आहोत, इकडचं अतिक्रमण काढू नका, तिकडचं काढू नका. काढायचंय ज्याच्यानी सर्वसामान्य लोकांना त्रास होईल तर सगळीकडचं काढा ना. एवढी पूर आला, सगळ्यांनी त्या त्या ठिकाणी सगळी इव्हेंटबाजी झाली असेल, फोटो झाले असतील, परंतु आपण ही पण भूमिका घेतली पाहिजे. फ्लेक्सबाजीवर एवढं त्या ठिकाणी खर्च होतो तर कुणीतरी फूड पॅकेज त्या गोरगरिबांपर्यंत पोहोचवले झाले पाहिजे होते, सगळ्यांनी हे केले पाहिजे होते. अशा प्रकारे ज्या गोष्टी, ह्या घटना मी जे सांगतोय, कारस्थान जे सगळं घडतं याच्यासाठी खूप लोक बसत असतील, उपाययोजना ठरवत असतील, याला अडकवायचं, याला पुढं करायचं. पण शहराच्या भलेसाठी पण तसा पण एक अजेंडा ठेवावं, त्याच्यासाठी एक दिवस रिझर्व ठेवावं, त्याच्यासाठी करावं की माझ्या गोरगरीब जनतेला नालेगावच्या परिसरातील दातरंगे मळा, बागरोजा हडको, बोलेगाव परिसर, स्टेशन परिसर, आता पावसाचा दिवस आहे, मोठा पूर आलेला आहे, त्याच्यापासून जर प्री प्लॅनिंग सगळ्यांनी बसून केलं आणि या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही येऊ ना, आम्ही महाविकास आघाडी महायुती आम्ही विसरून जाऊ. तुम्ही भल्यासाठी या, आम्ही तुमच्या शेजारी बसलेल्यासारखे आम्ही दाखवून देऊ.